भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर हे 5 जून रोजी बोईंग स्टारलाइनरमधून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये दाखल झाले. मात्र हेलियम गळती आणि थ्रस्टरच्या खराबीमुळे ते पृथ्वीवर परत येऊ शकलेले नाहीत. वास्तविक 8 दिवसांच्या अंतराळ मोहिमेवर गेलेले हे दोन अंतराळवीर 2 महिने झाले तरी पृथ्वीवर येऊ शकलेले नाहीत. त्यामुळे नासाने फेब्रुवारी 2025पर्यंत ह्या दोघांना पृथ्वीवर आणण्याचा प्रयत्न चालवला आहे. अशा प्रकारची मानवी सहभाग असणारी ही पहिलीच मोहीम आहे. दरम्यान स्पेस एक्सचं क्रू ड्रॅगन क्राफ्ट हे दोघांना परत आणण्यासाठी अवकाशात झेपावणार आहे. नासाचे स्पेस ऑपरेशन संचालक केन बोरसॉक्स म्हणाले, स्टारलायनर क्रूशिवाय परत आणलं जाण्याची शक्यता आहे. 8 दिवसांच्या मोहिमेवर गेलेले हे अंतराळवीर 8 महिने स्पेसमध्ये राहतील. या दरम्यान हे दोन अंतराळवीर इंटरनॅशनल स्पेस सेंटरमधून पृथ्वीच्या घिरट्या घालतील. दरम्यान विल्मोर आणि सुनीता विल्यम्स यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी नासाने सर्व पर्यायांचा विचार सुरू केला असून त्यादृष्टीने प्रयत्नही सुरू केले आहेत.